निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, राजसत्ता न्यूज.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात राजसत्ता न्यूज. संगमनेर तालुक्यामध्ये जे विधानसभेचा शेवटचा प्रचाराचा शेवटचा टप्पा सुरू आहे आणि अमोल खताळ यांचा झंझावती दौरा साकूर पठार भागात सुरू आहे. हाच तो विकास जो चाळीस वर्षात केलाय का? आपण थेट जाऊया अमोल भाऊ खताळ यांच्याकडे. त्यात सहकारी संस्थांचं उदाहरण दिलं जात आहे, फार विकास झाला, परंतु काय पाहताय, हा विकास आहे?
सर्वप्रथम तर संगमनेरच्या सहकाराची निर्मिती करणारे जे आहेत ते स्वर्गीय बी जे खताळ पाटील असतील, स्वर्गीय विठ्ठलराव विखे पाटील असतील, भोगवे नाना असतील, आपले धनंजयराव गाडगीळ असतील, दत्ता देशमुख असतील. त्यामुळं सहकाराच्या माध्यमातून जे काय आज दाखवलं जातं आहे संगमनेरमध्ये, त्या बाबतीत सर्वांना पहिले ही माहिती होणं गरजेचं आहे का संगमनेरच्या सहकाराची निर्माते कोण आहे. आणि जे विकासाबाबतीत आपण म्हणताय, चाळीस वर्षापासून जर एखादा व्यक्ती आमदार मंत्री असतो तर आज या तुमच्या साकूर पठार भागामध्ये मी यापूर्वी येऊन गेलो, आज सुद्धा आलो होतो यात्रेनिमित्त दर्शनासाठी. तर बघितल्यानंतर बघा हे रस्त्याची काय परिस्थिती. जर तुम्हाला वाड्या वस्त्यांचा रस्त्याचा प्रश्न सोडवता येत नाही, आज रस्त्याचा प्रश्नामुळं कितीतरी लोकांना मणक्याचे त्रास झाले. आता मला भेटलेले सांगत होते, भाऊ हे चाळीस वर्षापासूनचा हा विकास बघा कसा विकास आहे. आज एवढी यात्रा मोठी असताना इथं लाखो भाविक भक्त येऊ राहिले, आजूबाजूच्या पंचक्रोशीतून म्हणण्यापेक्षा आजूबाजूच्या जिल्ह्यातून तालुक्यातून येत आहे, परंतु रस्त्याचा प्रकार बघितल्यानंतर लक्षात येतं की इथला विकास कसा झाला आहे.
काल धांदरफळमध्ये बाळासाहेब थोरात यांची सभा झाली. या सभेमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला खबऱ्या म्हणून सुनावण्यात आलं.
खबऱ्या आहे. मी संगमनेर तालुक्यातील ज्या लोकांना त्यांनी चाळीस वर्षामध्ये गाड्याखाली मारून मारलंय, ज्यांच्या जमिनी बळकावल्यात, ज्यांच्या कुटुंबावरती त्यांनी हमले केले, त्यानंतर आज सुद्धा ज्या लोकांवरती त्या दहशती दादागिरीच्या माध्यमातून ते काम करताय, तर मी त्या सगळ्यांच्या खबऱ्या देऊन यांच्या बगलबच्चांचा व यांच्या चाळीस वर्षाचा जो पापाचा घडा आहे, यांनी जे एक साम्राज्य वेगळं निर्माण केलं होतं, त्या साम्राज्याला खिंडार पाडल्याच्या दुःखातून वैफल्यातून ते मला खबऱ्या म्हणत असतील.
जयश्री थोरात यांना मी विचारलं असता की काल कालचा जो तुमच्या कार्यकर्त्यावर हल्ला झालाय, परंतु तो त्यांचा वैयक्तिक वाद होता, आज त्यांचं म्हणणं आहे.
काय आता त्यांच्या त्यांना अजून तालुक्याचा अभ्यास कमी आहे एवढंच मी म्हणेल. कारण जर त्यांचा अभ्यास असता तर काल माझ्याबरोबर तो माझा कार्यकर्ता पंढरीनाथ जो आहे, पंढरीनाथ काल दिवसभर माझ्याबरोबर होता. आणि काल मिर्झापूर या गावामध्ये मोठ्या प्रमाणात मोटरसायकल रॅली झाली, दोन ठिकाणी तिथं बैठका झाल्या. आज ती ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात आहे, पण आज तिथं मिळणारा जो उत्स्फूर्त प्रतिसाद बघितल्यानंतर त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. आणि हे नुसतं तिथं नाही झालं पंढरीनाथच्या बाबतीत, आज तालुक्यामध्ये विविध ठिकाणी जे माझे प्रचारानिमित्त बोर्ड फ्लेक्स बोर्ड लागले होते ते सुद्धा फाडण्याचा प्रकार यांनी केला. हे हे कशाचं लक्षण आहे? ज्यावेळेस समोरच्याला लक्षात येते की आपला आता पराभव निश्चित आहे, पराभव निश्चित समजून त्यांनी मारहाण केली. आज पंढरीनाथचा काय दोष होता याच्यामध्ये? त्याला स्पष्ट सांगितलं गेलं. त्याचा मुलगा काल रात्री मी स्वतः दवाखान्यामध्ये गेलो होतो, त्यांना मी सरकारी रुग्णालयातून खाजगी याच्यामध्ये उपचारासाठी आणलं, तर त्यांच्या मुलांनी स्वतः मला सांगितलं का माझे वडील बाळासाहेब जे मारहाण करत होते ते सांगत होते का बाळासाहेब थोरातच्या विरोधात तुम्ही काम करू राहिले, अमोल खताळला तुम्ही घेऊन आले, त्यामुळे आम्ही तुम्हाला जिवंत सोडणार नाही. हा प्रकार निश्चितच निषेधार्ह आहे.
संगमनेरात दहशत आहे.
दहशतीचे किती उदाहरणं पाहिजे तुम्हाला? संगमनेरात दहशती चाळीस वर्षापासून ही दहशत चालू आहे, म्हणून तर यावेळेस ही निवडणूक जी आहे ही युवकांनी, महिलांनी आणि जनतेने हातात घेतलेली आहे. त्यामुळं या दहशतीचा शंभर टक्के या निवडणुकीमध्ये येणाऱ्या वीस तारखेला बिमोड केल्याशिवाय संगमनेरकर शांत बसणार नाही. आणि संगमनेरची जी दहशत आहे ती उलगावण्यासाठीच माझा जन्म झाला आहे मी असं म्हणेल. आणि संगमनेर तालुका तुम्हाला येणाऱ्या कालावधीमध्ये भयमुक्त करून दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे.
लोकांना काय आव्हान करणार, मतदारांना काय आव्हान?
मतदारांना मी एवढंच आवाहन करेन का मतदार राजा आज तुमच्या वाड्या वस्त्याची परिस्थिती बघितल्यानंतर तुमचा पाण्याचा प्रश्न बघा, आरोग्याचा प्रश्न बघा, तुमच्या मुली घरातील भगिनी सुरक्षित नाही आहेत आज इथं, त्या सगळ्यांचा तुम्ही विचार करा. येणारी निवडणूक जी आहे ही आपल्याला संगमनेर तालुका भयमुक्त करणं तसंच विकासासाठी लढायची. चाळीस वर्ष ज्या माणसाला विकास करताना आला, माझ्यासारख्या एक सामान्य शेतकऱ्याच्या मुलाला तुम्ही फक्त पाच वर्ष द्या. पाच वर्षामध्ये जर मी विकास नाही करू शकलो तर मला तुमच्या गावामध्ये पुन्हा येऊन देऊ नका. या माध्यमातून मी सर्व जनतेला आवाहन करतो. आणि निश्चितच जर एका सामान्य कार्यकर्त्याला महायुती सरकारच्या माध्यमातून उमेदवारी भेटती, बाराशे कोटी रुपयाचा निधी महायुती सरकार या संगमनेर तालुक्याला देत आहे, परंतु दुर्दैवाने यापूर्वीच्या लोकप्रतिनिधीला हे काही जमलं नाही.
धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.
हे होते महायुतीचे उमेदवार अ, अमोलजी खताळ पाटील. हे आता पुन्हा एकदा यांनी चंग बांधलाय का ही निवडणूक जी आहे ही जिंकणारच आहे. आणि मी मतदारांना देखील आव्हान करतो की अ, अ, धनुष्यबाणावर अ, फुल्ली मारून बहुसंख्य अ, भयमुक्त मला हा तालुका करायचा आहे, तेव्हा धनुष्यबाणावरच अ, फुल्ली मारून मला अ, मतदान करा असं आव्हान त्यांनी यावेळेस केलेलं आहे. राजसत्ता न्यूजसाठी मी सहदेव जाधव, साकूर.